त्या एका चहाच्या कपने माझ्या नियतीला कलाटणी दिली होती. की आमच्या कॉलेजच्या कॅन्टीनची काच तडकली रुपारेल महाविद्यालयाची. असा येताना दिसला, त्याचा जो हात होता तो जवळपास त्याच्या कोपरापासून असा मोडला होता आणि असा लोंबकळत होता. तो एका हाताने तो धरून तो असा धावत होता. नमस्कार, आजच्या अदैनंदिनीमध्ये म्हणजेच अंडायरीमध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी मी एक ॲडजस्टमेंट ब्युरो नावाचा चित्रपट पाहिला, पुन्हा एकदा पाहिला. मागे थिएटर्समध्ये बघितला होता, पण ओ टी टीवर आत्ता परत बघितला. आणि फार सुंदर संकल्पना आहे त्या चित्रपटाची की मॅट डेमन हा एक राजकारणी आहे जो आत्ता नुकताच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची लढत हरलेला आहे, पण अजून पाच वर्षांनी तो पुन्हा एकदा त्या लढतीसाठी उभा राहणार आहे. चित्रपटाची संकल्पना अशी आहे की त्याची जी नियती आहे की तो राष्ट्राध्यक्ष होतो का नाही, ती एका घटनेवर अवलंबून आहे. ती म्हणजे की एका सकाळी तो आपल्या कामाची बस पकडतो आणि त्या बसमध्ये त्याला एक मुलगी भेटते का नाही, या एका घटनेवर ती त्याची नियती अवलंबून आहे की तो पुढे जाऊन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होतो का नाही. आता हे नीट ऐका. समजा त्यांनी ती बस पकडली, रोजची कामाची बस, आणि त्याला ती मुलगी भेटली, तर तो रा तो राष्ट्राध्यक्ष होणार नाही आणि तो तिच्याशी लग्न करेल आणि त्याचं वेगळ्या दिशेने आयुष्य जाईल. पण त्यांनी ती बस पकडली, सॉरी त्यांनी ती बस पकडली नाही, तर मात्र तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होईल. आता काही यक्ष आहेत ज्यांचं काम हेच आहे की त्याची जी ठरलेली नियती आहे त्याचप्रमाणे सगळं चाललंय की नाही हे बघायचं. एका यक्षाला याची जबाबदारी दिली आहे आणि त्याच्यावर अशी जबाबदारी दिली आहे, त्याला असं सांगितलेलं आहे मुख्य यक्षाने की ती बस यांनी पकडता कामा नये आणि त्या दिवशी समजा ती बस पकडायच्या अगोदर याच्या अंगावर कॉफी सांडली तर मग तो ती बस पकडू शकणार नाही. आता नेमकं काय होतं की ज्या यक्षावर ही जबाबदारी दिली आहे तो काम करून इतका वेंगलेला असतो आणि दमलेला असतो की नेमक्या वेळेला त्याचा जरा डोळा लागतो आणि त्याला दहा सेकंद उशीर होतो त्याच्यापर्यंत पोचायला आणि ती कॉफी सांडली की नाही हे बघायला.
आणि मॅट डेमन म्हणजे आपल्या चित्रपटाचा नायक, तो ती बस घेतो, त्याला ती मुलगी भेटते आणि त्याच्यानंतर अख्खी यक्षांची यंत्रणा की आता हे कसं करेक्ट करता येईल आणि कसं त्याला पुन्हा एकदा राष्ट्राध्यक्षाच्या नियतीकडे आपल्याला लोटता येईल असं ते बघत असतात. आणि त्याच्यासाठी त्याचं आणि त्या मुलीचं जे प्रेम प्रकरण प्रेम प्रकरण आहे ते तोडायला पाहिजे, असा तो चित्रपट होता. माझ्या मनात एक गोष्ट अशी राहिली की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे कुठले तरी क्षण येतात की जिथे आपल्या नियतीला कलाटणी मिळालेली असते किंवा ती कलाटणी मिळण्यापासून आपल्याला रोखलेलं असतं. माझ्या बाबतीत असे अनेक क्षण मला पटकन आठवतात, पण त्यातला एक ठळक क्षण सांगतो. एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या मार्चमध्ये मी माझं सगळं काम आटपून कॅन्टीनमध्ये एक चहा प्यायलो आणि घरी यायला निघालो होतो. तेवढ्यात माझा एक मित्र आला आणि तो मला म्हणाला की आणखीन एक चहा पिऊन जा रे. खरं तर मी चहा प्यायला प्यायलो होतो, त्यामुळे आणखीन एका चहासाठी थांबण्याची काही गरज नव्हती, पण त्या मुला मित्राबरोबर गप्पा मारता येतील या मोहाने मी आणखीन एक चहाचा कप घेतला त्याच्याबरोबर आणि आम्ही तो प्यायलो, गप्पा मारल्या. एक सात आठ मिनिटं आमची गेली असतील, दहा मिनिटं. आणि तो कप ज्या क्षणी मी टेबलावर ठेवला रिकामा करून, त्या क्षणी कुठेतरी जवळच एक भला मोठा स्फोट झाला आहे असं आमच्या लक्षात आलं. आणि त्याचा इम्पॅक्ट इतका होता की आमच्या कॉलेजच्या कॅन्टीनची काच तडकली रुपारेल महाविद्यालयाची. काय झालं असेल म्हणून सगळे एकत्र एकदम जमले. मी पण त्या मित्राला म्हटलं की अरे काहीतरी घडलेलं दिसतंय, आपण जाऊया आपापल्या घरी. आणि मी चालत बाहेर पडलो तर एका दिशेने मला एक रक्तबंबाळ झालेला माणूस असा येताना दिसला. त्याचा जो हात होता तो जवळपास त्याच्या कोपरापासून असा मोडला होता आणि असा लोंबकळत होता. तो एका हाताने तो धरून तो असा धावत होता. काहीच कळलं नाही. काही लोकांना मी विचारलं की काय झालंय, तर ते म्हणाले की इथे शिवसेना भवनच्या बाजूच्या पेट्रोल पंपवर एक बॉम्ब फुटला होता. तोच दिवस बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव, जे बॉम्बब्लास्ट झाले मुंबईभर, त्याच्यातला हा शिवसेना भवनच्या शेजारचा बॉम्ब ब्लास्ट. आणि जी पहिली गोष्ट माझ्या लक्षात आली की मी चहा प्यायला थांबलो नसतो तर मी बरोबर त्या ठिकाणी त्या वेळेला असतो जिथे तो बॉम्ब ब्लास्ट झाला, कारण तो माझा रोजचा जायचा यायचा रस्ता होता. त्या एका चहाच्या कपने माझ्या नियतीला कलाटणी दिली होती. आपल्या बाबतीत असा कुठला क्षण घडलाय की ज्यामुळे आपल्या नियतीला कलाटणी मिळालेली आहे? मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा.